नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, सर्व जिल्ह्यातील पीक विमा यादी जाहीर झाले. चला जर पाहूया आपण पीक विम्याबद्दल थोडक्यात माहिती. व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक दिवसापासून प्रतीक्षा असलेल्या पीक विम्याबद्दल शासनाने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. आता पीक विमा रक्कम ही शेतकऱ्यांची मिळणार आहे. तेहतीस पर्सेंट नुकसान भरपाई झालेल्या शेतकऱ्यांची पंचवीस पर्सेंट अग्रिम पीक विमा देण्यात आला होता. आता सर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप राज्य सरकारकडून सुरू होणार. याबाबतचे सध्या राज्य सरकारकडून सूचन सूचनाद्वारे झालेले आहेत आणि पीक विमा कंपन्यांकडे पीक विमा रक्कम जमा करण्यास शासनाकडे सुरू केली आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील विलंबित असलेले पीक विमा रक्कम आणि वितरित कर करण्यात येणाऱ्या अनेक दिवसापासून पीक विमा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने निर्णय घेतला आहे. राज्यातील पुढील दुष्काळ परिस्थिती पा पाहता आणि झालेल्या अतिवृष्टीनुसार नुकसान भरपाई पोटी उर्वरित पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात करणार आहे. त्याबद्दल विविध जिल्ह्यामध्ये झालेल्या सर्व सर्वेनुसार आणि अहवालानुसार महाराष्ट्रात चाळीस महसूल मंडळामध्ये म्हणजेच नाशिक, अहमदनगर, धुळे, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, नांदेड इतर काही जिल्ह्यामध्ये या पीक विमा वितरणे सुरू कर होणार आहेत. महाराष्ट्रातील अठरा जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरण सुरू होणार आहे. या राज्यातील या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी तसेच अवकाळी मिळालेल्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या, त्याचबरोबर सध्या दुष्काळाची परिस्थिती ही या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. अशामध्ये राज्य सरकारने त्या अठरा जिल्ह्यामध्ये पीक विमा रक्कम वितरित करण्यास सुरुवात करण्यात आली करण्यात करण्यात आहे मार्च करण्यात आले आहे. मार्चच्या पहिल्याच आठवड्यामध्ये ही पीक विमा रक्कम देण्यात येईल. रब्बी पीक विमा रक्कम लागू होणार आहे आणि यामध्ये शासनाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या रक्कम त्याच इन्शुरन्स कंपनीकडे सुपूर्द केले आहे. महाराष्ट्रातील खरीप हंगामामध्ये पीक विमा रक्कम वितरण कर वितरण सुरू झालेले आणि काही जिल्ह्यामध्ये सध्या पीक विमा सुतूर वितरण सुरू आहे, तर काही जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरण सुरू आहे. याबद्दल काही शंका असल्यास जवळपास कृषी अधिकारी व त्याचबरोबर संबंधित विभागामध्ये काही माहिती घ्यायची आहे का नाही. काही जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरण स मंजूर देण्या मंजुरी देण्यात आलेली आहे. यासाठी सरकारने अधिकृत जी आर काढलेला आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं आहे सर्व जिल्ह्यातील विमा पीक विमा यादी जाहीर कशा प्रकारे झाले आणि कोणत्या प्रकारे आपण थोडक्यात ह्या पीक विम्याबद्दल माहिती घेतली आहे. चला इथं व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.